नेर नगर परिषदच्या शासकीय इमारतीच्या सभागृह पोळा गणेश उत्सव ईद ए मिलाद या निमित्ताने नेर पोलीस स्टेशन शांतता सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेच्या अध्यक्षस्थानी दारव्हा येथील सहाय्यक अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधीक्षक चिरुमुल्ला रजनीकांत हे अध्यक्षस्थानी मंच विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून नेर तहसीलचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, विद्युत मंडळ विभागाचे अभियंता स्मिता रामटेककर, नेर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल आठवले, पोलीस उपनिरीक्षक दीपक बदडके हे मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक पोलीस अधीक्षक चिरुमुल्ला रजनीकांत यांचे गणपती मठ संस्थान अध्यक्ष राजेंद्र चिरडे, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष विनोद कापसे, मानव अधिकार संरक्षण समितीच्या अध्यक्ष वीणा खोडवे, शांतता समितीच्या पदाधिकारी व पत्रकारांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी अध्यक्षीय भाषणात चिरुमुल्ला रजनीकांत असे म्हणाले की, गणपती मठाच्या अध्यक्षस्थानी सांगितल्याप्रमाणे मानाचा गणपती हा मस्जिदीच्या समोर रात्रभर थांबतो, म्हणजेच हे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. तसेच ठाणेदार राहुल आठवले यांनी दिलेल्या आदेशाची सर्वच गणेश मंडळांनी तंतोतंत पालन करावे. तसेच यावर्षी वरिष्ठांच्या आदेशानुसार डीजेला परवानगी नाही, तरीही डीजे वाजवत असाल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे अध्यक्षीय भाषणात सांगण्यात आले. यावेळी शांतता समितीचे अध्यक्ष पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी, मानव अधिकार संरक्षण समितीचे पदाधिकारी, गावातील वरिष्ठ नागरिक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन बापू रंगारी, प्रास्ताविक ठाणेदार राहुल आठवले, मंच व्यवस्था सचिन बहादुरे तर आभार अर्जुन राठोड यांनी मानले. Navnath Daroi, the sting operation news, Ner.